कोणत्याही माणसाची प्रतिमा लोकांच्या मनात कधीच कायम राहत नाही. परिस्थितीनुसार ती बदलत जाते. माणूस तोच असतो, बदलतो तो लोकांचा त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन. हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर पहा, आज आपण पाहणार आहोत एक रेसिपी आणि ती म्हणजे सोयाबीन आणि आलूची. तर तुम्ही म्हणाल सोयाबीन आणि आलूची भाजी तर ही नॉर्मल आहे, परंतु आज पहा मी थोडी वेगळ्या पद्धतीने बनवली आहे. रोज रोज तोच मसाला, रोज रोज तीच भाजी, पालेभाज्या देखील खाऊन माणसाला कंटाळा येतो. परंतु आज मला पनीरची भाजी खावीशी वाटली होती, परंतु मी काही चौकामध्ये गेली नाही आणि घरी मुलं देखील नव्हते, त्यामुळे जे आहे तर म्हटलं पनीरच्याच मसाल्याची पण दुसरी एखादी तरी कोणती तरी भाजी करूया. तर मग आठवलं आलू आणि सोयाबीन. मग काय, एक आलू मोठा कापला आणि सोयाबीन भिजायला घातलं. तर अगदी जसं पनीरचा मसाला असतो अगदी तसाच तयार केला. एक टोमॅटो घेतला आणि कांदा घेतला मोठा एक, मस्तपैकी त्याला कापून घेतलं आणि तेलामध्ये जिरे वगैरे टाकले आणि जे कांद्याला आणि थोडेसे काजू घेतले, एक नऊ दहा पीस काजूचे घेतले आणि ते छानसे तेलामध्ये परतून घेतले. त्यानंतरून म्हणजे टोमॅटो देखील परतून घेतला आणि परतून झाल्याच्या नंतरून त्याच्यामध्ये लसूण अद्रक वगैरे घालून परतून घेतलं आणि नंतरून त्याची पेस्ट तयार केली. पेस्ट तयार झाल्याच्या नंतरून मग जे आहे तर पेस्ट करेपर्यंत मी जे आलू कापलेले होते ते देखील मस्तपैकी तेलामध्ये परतून घेतले आणि त्यानंतरून जी पे मसाल्याची पेस्ट केली ती देखील कढाईमध्ये तेल टाकून त्याच्यामध्ये एक मोठी विलायची, दालचिनीचे दोन तुकडे आणि दोन तेजपत्ता त्याच्यामध्ये टाकले. टाकून झाल्याच्या नंतरून मग जो पिसलेला मसाला होता तो त्यामध्ये टाकला आणि अगदी छानशी ती ग्रेव्ही जी आहे तर ती परतून घेतली. त्या ग्रेव्हीला असं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं आणि त्यानंतरून जे आहे तर त्यामध्ये एक चम्मच धनिया पावडर, दोन चम्मच मिरची मसाला आणि एक चम्मच हल्दी पावडर आणि दोन चमचे फुटाण्याची पावडर टाकली. थोडासा गरम मसाला टाकला, एक चम्मच नमक टाकलं आणि मस्तपैकी परत तो जो मसाला आहे तर छान परतून घेतला. आणि मग त्यानंतरून थोडंसं पाणी त्यामध्ये टाकलं, कारण म्हणजे काय, आपण ज्यावेळेस मसाला परतत असतो तर त्यावेळेस तो थोडासा कोरडा झाल्यासारखा होतो आणि मग कढईला जे आहे तर खाली लागण्याची भीती असते. म्हणून मग मी काय केलं, त्यामध्ये पाणी टाकलं आणि पाणी टाकून झाल्याच्या नंतरून त्याला व्यवस्थित असं मिक्स केलं. साईडला मी जिरा चावल देखील टाकला होता तर तो देखील शिजत होता. तर मग इकडे जी ग्रेव्ही आहे तर छानशी परतून मतलब झाली आणि मग मी जी त्यामध्ये आहे तर फ्रेश अगदी दुधाची दोन चम्मच मलाई टाकली, कारण ही जी दुधाची जी मलाई आहे तर ही खूप छान लागते पहा ग्रेव्हीमध्ये ज्यावेळेस आपण टाकतो. तशी तर मलाई जी आहे तर क्रीम जी आहे आपल्याला बाहेर पण भेटते, परंतु शक्यतो मी बाहेरच्या क्रीमपेक्षा जी आहे तर आपल्या दुधावरची जी क्रीम असते हिचाच जास्त करून वापर करते, कारण ही क्रीम जी आहे तर एकदम फ्रेश असते, त्यामुळे मग मी हीच क्रीम टाकते. तर क्रीम टाकून झाल्याच्या नंतरून एक ते दीड चमचा मी क्रीम टाकून घेतली आणि टाकल्याच्या नंतरून अगदी व्यवस्थित तिला मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलं आणि छानशी मेल्ट करून घेतले. मेल्ट करून झाल्याच्या नंतरून थोडासा मसाला परतून घेतला. मग त्याला अशा प्रकारे जी आहे तर छानसं तेल सुटलं. तेल सुटल्याच्या नंतरून मग मी त्यामध्ये जी परतून ठेवले होते आलू तर ते आलू देखील टाकून घेतले. आलू टाकल्याच्या नंतरून सोयाबीन देखील टाकलं आणि मग त्याला जे आहे तर एकदम व्यवस्थितरित्या मिक्स करून घेतलं. मिक्स केल्याच्या नंतरून जे आहे तर आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून घेतलं आणि अगदी व्यवस्थित मसाला मिक्स करून घेतला. पाणी जे आहे तर आपल्याला याच्यानुसार तुमच्या आवडीनुसार टाकायचं आहे. तुम्हाला किती घट्ट पातळ भाजी पाहिजे त्यानुसारच तुम्हाला पाणी टाकायचं आहे, कारण आलू जी आहे तर आपण परतलेला असतो त्यामुळे तो अर्धवट शिजलेला असतो, अगदी थोडीशी कसर त्यामध्ये बाकी असते. आणि सोयाबीनची देखील अगदी आपण भिजवलेलं असतं त्यामुळे त्याला देखील जास्त वेळ नाही तर एक पाच मिनिटापेक्षा जास्त आपल्याला शिजवायची गरज पडत नाही. त्यामुळे आपल्याला जी गरजेनुसार आपण त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला भाजी अशी या प्रकारे तयार करायची आहे. तर इथे पाहू शकता मी अगदी त्याच्यामध्ये जे आहे तर एक ते दीड ग्लास पाणी टाकलं आहे, कारण ही जी भाजी आहे तर मला चावलसोबत देखील खायची होती, भातासोबत आणि चपातीसोबत देखील खायची होती. त्यामुळे मी जे आहे तर थोडीशी रसाभाजी केल्यासारखीच अशी म्हणजे बनवली होती, जास्त घट्ट बनवली नव्हती, परंतु अगदी पातळ देखील नव्हती, तर अगदी अशी समप्रमाणात भाजी या ठिकाणी मी बनवली होती. तर भाजी तुम्हाला कशी वाटली जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक शेअर करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही करा चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट बॉक्समध्ये हजेरी द्यायला बिलकुलही विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.